या ठिकाणी यावंच लागलं नसतं. आणि आज हे आम्हाला धक्काबुक्की करून हाकलून देतात आणि आम्हाला सांगतात आम्ही करू ताई, योग्य ते करू. आम्हाला त्यांनी आश्वासन द्यावं की कधी करू, किती दिवसात करू, मग आम्ही जातो इथून.
आगामी पालिका निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र येतील यावर शिक्कामोर्तब झाल्याची सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. अशातच एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरे बंधूंची ताकद एकत्र येणार असल्याची घोषणा खासदार संजय राऊतांनी केली. यावेळी बोलताना त्यांनी एकनाथ शिंदेंनाही डिवचलं. यावरून शिंदेंनी पलटवार करत खोचक टोला लगावला. ठिकऱ्या उडवतील म्हणणाऱ्यांच्या हातात लोक Tiklya देतील असा खोचक टोला शिंदेंनी हाणला.
आम्ही आणि मनसे महा ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा पंच्याहत्तर पार आहे. बोला, आमचा पंच्याहत्तर. अहो दोन ठाकरे आहेत ना, दोन ठाकरे सप्पे भारी. ह्याच्यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का. या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या.
सगळ्या महाराष्ट्रामध्ये किती काही लोकांनी केलं, किती एकत्र आले, काही म्हटलं ठिकऱ्या उडतील, अमकं म्हटलं तमकं, ठीक आहे, हे काय फक्त त्यांच्या हातामध्ये लोक Tiklya हातात देतील.